नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 2118 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 235 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 1310 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 1550 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 218 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 6865 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केनवडा, जात आहे लोकल, आवक आलेली 1245 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 806 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1750 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 135 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 10,702 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा, जात आहे लाल, आवक आलेली 4125 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1425 रुपये आणि सर्वात दर भेटले 1225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 348 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळभाज्या मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 1795 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 6745 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 12,054 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1460 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.